ज्येष्ठ नेते sharad pawar यांना केंद्रीय गृहमंत्रालयाने Z+ सुरक्षा दिली. केंद्रीय एजन्सीने संभाव्य धोक्यांचा आढावा घेतल्यानंतर पवारांची वाय दर्जाची सुरक्षा वाढवून Z+ सुरक्षा देण्याची तयारी केली. मात्र गृहमंत्रालयाच्या या निर्णयानंतर खुद्द शरद पवारांनी यावर संशय व्यक्त केला होता. आज शुक्रवारी शरद पवारांच्या Z+ सुरक्षेप्रकरणी दिल्लीतील घरी बैठक झाली. या बैठकीत शरद पवारांनी ही सुरक्षा अंशतः नाकारल्याची माहिती काही मीडियानी चालवली आहे. Z+ सुरक्षा व्यवस्थेतील दोन अटींना शरद पवारांनी नकार दिल्याच्या चर्चा आहेत. शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानी Z+ सुरक्षेबाबत आज महत्त्वाची बैठक झाली. CRPFचे महासंचालक कमलेश सिंह, गृह मंत्रालयाचे अधिकारी, केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभाग, अग्निशमन दल, इंटेलिजन्स ब्युरोच्या प्रतिनिधी बैठकीला हजर होते. त्यांच्याकडून शरद पवारांना सविस्तर माहिती देण्यात आली. पवारांच्या सुरक्षेत वाढ करण्याचा निर्णय का घेण्यात आला अशा अनेक गोष्टींबाबत शरद पवारांना थेट माहिती देण्यात आली. बैठकीबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शरद पवारांच्या अटी शर्तीबाबत केंद्रीय गृह मंत्रालयाला अहवाल सादर होणार आहे. शरद पवारांना सुरक्षा देण्याचा निर्णय झाल्याची माहिती थेट शरद पवारांना देण्यात आली. दुसऱ्या कुणालाही याबाबत काहीच सांगण्यात आलेलं नाही. सुरक्षेचं खरं कारण काय याबाबतची माहिती फक्त शरद पवारांना देण्यात आली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने सुरक्षा वाढविण्याचं कारण गुप्त ठेवण्यात आलंय. शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानच्या भिंतींची उंची वाढविण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहे. शरद पवारांसोबत 50 सुरक्षा कर्मचारी 3 शिफ्टमध्ये असणार आहे. त्याचबरोबर सुरक्षा दलाकडून दिलेली गाडीच वापरावी असा आग्रह शरद पवारांना करण्यात आला आहे. परंतु शरद पवारांनी यासाठी स्पष्ट नकार दिल्याची माहिती सूत्रांच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच घराच्या आतमध्ये सुरक्षा कडं नसावी अशी सूचना शरद पवारांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवारांच्या सुरक्षेबाबत अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. अहवाल सादर झाल्यानंतर निर्णय घेतला जाईल अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे.